नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
महायुतीचाच घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार समोर उभा.
आहे ना, मी तर तेच सांगितलं ना की स्थानिक पातळीवरच्या काही चर्चा यापूर्वी संपन्न झाल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेला एक प्रमुख स्थानिक पातळीवर पण प्राबल्य असलेला पक्ष असताना कदाचित उचित स्थान दिले गेलं नाही आणि त्याच्यामुळे आता शेवटी जनता जनार्दन या संदर्भातला निर्णय करेल.
भुसे साहेब, शेवटचा प्रश्न.
मला वाटतं की आता स्थानिक पातळीवरची जी काही परिस्थिती आहे, स्थानिक पातळीवर युतीच्या संदर्भातल्या चर्चा संपन्न झाल्या, परंतु होऊ शकते की काही कारणास्तव आता तिथे युती होऊ शकली नाही आणि आता जनतेच्या दरबारामध्ये जो तो पक्ष जातो आहे.
महायुतीचाच घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार समोर उभा.
आहे ना, मी तर तेच सांगितलं ना की स्थानिक पातळीवरच्या काही चर्चा यापूर्वी संपन्न झाल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेला एक प्रमुख स्थानिक पातळीवर पण प्राबल्य असलेला पक्ष असताना कदाचित उचित स्थान दिले गेलं नाही आणि त्याच्यामुळे आता शेवटी जनता जनार्दन या संदर्भातला निर्णय करेल.
भुसे साहेब, शेवटचा प्रश्न.
दिलेलं आहे. खरं सांगायचं तर ही लढाई ही युती अंतर्गत तीन पक्षाची लढाई आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये पाहुणे कलाकार असलो तरी महत्वाचे आहे हे येवलेकर सर्व जाणून आहे आणि त्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष पदाकरता रुपेश भाऊ यांच्या उमेदवारीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
हो, आपण आता सांगितलं पाहुणे कलाकार आहेत, पण पाहुणे कलाकारच महत्वाची भूमिका बजावतात.
पण तेच सांगितलं ना, पाहुणे कलाकार आहोत आणि आमची महत्वाची भूमिका आहे हे बी नक्कीच आहे.
Thank you.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.